सध्या देशात विजेची मागणी झपाट्याने वाढत आहे, ज्यामुळे कोळशाच्या साठ्यांवर ताण येत आहे. या समस्येच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने नागरिकांना सौर ऊर्जा वापरण्यास प्रोत्साहन देण्यासाठी विविध योजना राबवल्या आहेत. यातीलच एका महत्त्वाच्या योजनेअंतर्गत सरकारकडून मोफत अनुदानाचा लाभ घेता येतो. ही योजना नेमकी काय आहे, या योजनेसाठी नेमका अर्ज कसा करावा, या योजनेसाठी पात्रता आणि अटी नेमक्या काय आहेत, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सरकार अक्षय ऊर्जेला म्हणजे सौर ऊर्जेला प्रोत्साहन देत असून जे लोक त्यांच्या घराच्या छतावर सौर पॅनल बसवतात त्यांना अनुदानाची रक्कम दिली जात आहे. सरकारच्या या योजनेअंतर्गत सौर पॅनल लावले तर तुम्ही पुढील 20 ते 25 वर्षांसाठी वीज बिलापासून मुक्त व्हाल. एवढेच नाही तर सोलर पॅनल लावून वीज निर्मिती करूनही कमाई करू शकता. केंद्र सरकारकडून राबवण्यात येणाऱ्या या योजनेचे नाव Solar Roof Top Yojana असून या योजनेचा मुख्य हेतू म्हणजे घरगुती, औद्योगिक आणि व्यावसायिक इमारतींवर सौर पॅनल बसवून वीज निर्मिती करणे हा आहे. यामुळे वीज वितरण कंपन्यांवरील ताण कमी होईल आणि नागरिकांचे वीज बिलही कमी होईल. या योजनेमध्ये केंद्र सरकारकडून सौर पॅनल बसवण्यासाठी आर्थिक सहाय्य दिले जाते. या सौर पॅनलवर 25 वर्षांची गॅरंटी मिळते. तसेच त्यातून तयार होणारी अतिरिक्त ऊर्जा नेट मीटरिंगसाठी विकता येते. सौर ऊर्जेच्या वापरामुळे घरगुती खर्च कमी होतो, त्याचबरोबर सतत वीज पुरवठा सुनिश्चित होतो, त्यामुळे लोडशेडिंगपासून मुक्तता मिळते. या योजनेसाठी नेमक्या पात्रता, अटी आणि नियम काय आहेत जाणून घेऊया. संबंधित अर्जदार महाराष्ट्रातील रहिवासी असावा. अर्जदाराच्या नावे मालकीची मालमत्ता असावी. बँक खाते आधार कार्डशी लिंक असणे आवश्यक आहे. यापूर्वी इतर सौर योजनांचा लाभ घेतलेल्यांना अर्ज करता येणार नाही. देशातील सर्व नागरिक सौर रूफटॉप योजनेसाठी अर्ज करू शकतात. यासाठी सरकारने एक अधिकृत वेबसाईट देखील सुरू केली आहे, जिथे तुम्ही अर्ज करू शकता आणि सौर पॅनल स्थापित करू शकता. सर्वप्रथम अधिकृत वेबसाईट pmsuryaghar.gov.in वर भेट द्या. ही वेबसाईट तुम्हाला रूफटॉप सोलर प्लांटची योग्य क्षमता आणि त्याचे फायदे काय याबाबत मदत करेल. वेबसाईट ओपन केल्यानंतर रजिस्टर here वर क्लिक करा. या आवश्यक माहिती भरून रजिस्ट्रेशन पूर्ण करा. लॉग इन करून रूफटॉप सोलर पर्याय निवडा. अर्जात माहिती भरा आणि कागदपत्रे अपलोड करा. अर्ज सबमिट करा आणि भविष्यातील संदर्भासाठी अर्ज क्रमांक नोंदवा. या योजनेचा लाभ घेण्यासाठी केवळ अधिकृत वेबसाईटचा वापर करा. तसेच कोणत्याही एजंटकडून आर्थिक व्यवहार करू नका. अधिक माहितीसाठी स्थानिक ऊर्जा कार्यालयाशी संपर्क साधा. तसेच माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.